Hello friends, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे सुंदर Tea Coaster आणि टेबलचं सेंटरपीस असं कसं करायचं हे बघणार आहे. सनफ्लॉवरसारखं डिझाईन आहे आणि अतिशय सुंदर असं दिसतं आहे हे डिझाईन. तुम्ही जर यात वजन पाहिलं या लोकरीचं तर एकेका छोट्या चार मिळून याला चाळीस ग्रॅम, एकोणचाळीस ग्रॅमच लोकर लागली आहे ॲक्च्युअल. आणि याची रुंदी साधारण पाच इंच आहे प्रत्येकाची, पहा पाच इंच. आणि हे जे सेंटर पीस आहे याची रुंदी अकरा सात कमी जास्त अकराच्या आसपास आहे, अकराला एखाद सूत कमी आहे, अकरा इंच आहे. आणि या मधल्या पीसची रुंद वजन बत्तीस ग्रॅम आहे. तर असं पूर्ण सगळं मिळून सत्तर ग्रॅ सत्तर बहात पंच्याहत्तर ग्रॅममध्ये पूर्ण सेट होतो आणि खूप सुंदर दिसतो दिसायला. एकदम कोणत्याही दोन रंग कलरमध्ये तुम्ही करू शकता. तसं मी स सनफ्लॉवर थीम घेतल्यामुळे मी ऑरेंज आणि ब्राऊन असं घेतलेलं आहे. तुम्ही कुठलेही दोन रंग घेतले तरी सुंदर दिसेल. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याला डेकोरेटही करू शकता आणि डेकोरेट करून आणखीन खूप सुंदर असं तुमचं टी टी सेट किंवा tea coasters तयार होतील. लग्नात रुखवतासाठी किंवा विहिणीच्या चहा तोंड धुण्याच्या पाण्यावर वगैरे देण्यासाठी की आपण जेव्हा टी सेट देतो तेव्हा त्यासोबत तुम्ही असा सुंदरसा Tea Coaster असलेला सेटसुद्धा क्रोशाचा देऊ शकता. अतिशय सुरेख आणि कलात्मक अशी गिफ्ट दिली की तुम्हाला वेगळाच आनंद होतो. तर असं हे सुंदर गिफ्ट द्यायला तुम्हाला खूप आवडेल. चला पटकन आपल्या हाताने स्वतःच्या करायला सुरुवात करा. व्हिडिओमध्ये पूर्ण पॅटर्न डिटेलमध्ये सांगितलेलंच आहे आणि अतिशय सोपं पॅटर्न आहे. आवडला असेल व्हिडिओ तर पाहायच्या आधीच लाईक करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण पटकन हे पॅटर्न बघू आणि करायला सुरुवात करू. आपण लोकर वापरली आहे ही वर्धमान मिलेनियम आणि सुई घेतली आहे one point seven five M M M M. सुरुवात करू आपण ब्राऊन कलरनी आणि मॅजिक लूपमध्ये पंधरा डबल क्रोशे करून घेऊ. तर दोऱ्याचा बोटांवर वेढा घेऊन मॅजिक लूप बनवलं, टाका काढला एक. आता यात आपल्याला पंधरा डबल क्रोशे करायचे आहे. पहिला डबल क्रोशे तीन चेनचा, वन टू थ्री. दोऱ्याचा वेढा घ्या, लूपमध्ये घाला, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढला, तीन टाक्या सुईवर, तीनाचे दोन, दोऱ्याचा वेढा घेऊन दोनाचा एक. तसंच अजून असे चौदा डबल क्रोशे करावे लागतील. पहिला तीन चेनचा म्हणजे एकूण पंधरा होतील आपले. तर हा पहिला रो राऊंड पूर्ण करून घ्या. पंधरा डबल क्रोशे झालेत आपले आणि पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या पहिला डबल क्रोशे तीन चेनचा होता कारण, तर या तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचने जोडून घेऊ.
पहिला राऊंड झाला तर दुसऱ्या राऊंडला आपण काय करणार की प्रत्येक टाक्यामध्ये दोन दोन डबल क्रोशे, परत पहिला डबल क्रोशे तीन चेन, त्याच टाक्यात आणखीन एक डबल क्रोशे, आणि जाता जाता आपल्याला दोरासुद्धा हाईड करायचा आहे. हा दोन डबल क्रोशे झाले पहिल्या टाक्यात, आता दुसऱ्या टाक्यात दोन double crochet, double crochet one, double crochet two. म्हणजे राऊंड झाला पूर्ण की आपले टा टाके असतील तीस, कारण पंधरा होते आधी, प्रत्येक टाक्यात आपण दोन दोन डबल क्रोशे करत आहे, त्यामुळे तीस डबल क्रोशे होतील आपले. तर हा राऊंड पूर्ण करा. तीस डबल क्रोशे झाले आपले करून आपण पुन्हा पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे या तिसऱ्या चेनशी, पहिला डबल क्रोशे तीन चेनचा होता कारण तर वन टू थ्री, तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचने जोडून घेऊ. आता तिसऱ्या राऊंडला आपल्याला काय करायचं आहे की पहिल्या टाक्यात एक डबल क्रोशे, म्हणून आपण फक्त तीन चेन केली, पहिला डबल क्रोशे, पुढच्या टाक्यात दोन डबल क्रोशे, तर या टाक्यात आता double crochet one, double crochet two in the same stitch, असं पंधरा वेळा करा. एका टाक्यात एक डबल क्रोशे, पुढच्या टाक्यात दोन डबल क्रोशे, म्हणजे आपले असं पंधरा वेळा केलं की टाके होतील पंचेचाळीस. Double crochet one in one stitch, double crochet two in next, repeat fifteen times. पंचेचाळीस टाके झाले आहेत आपले. आणि पुन्हा आपण हा पहिल्या ट्रा पहिल्या डबल क्रोशेशी जोडून राऊंड पूर्ण करू. आता चौथा आणि ब्राऊन कलरचा शेवटचा राऊंड, तर या टाक दोन टाक्यांमध्ये एक एक डबल क्रोशे, पहिला डबल क्रोशे पुन्हा तीन चेनचा, हा दुसरा डबल क्रोशे दुसऱ्या टाक्यात आणि पुढच्या टाक्यात दोन, दोन टाक्यांमध्ये एक एक डबल क्रोशे आणि तिसऱ्या टाक्यात दोन double crochet, second double crochet in the same stitch, असं केलं आपण. दोन टाक्यामध्ये एक एक आणि पुढच्या टाक्यात दोन, असं पंधरा वेळा करा म्हणजे साठ टाके होतील आपले. पंधरा चोक साठ, एक दोन, double crochet one in two stitches, double crochet two in next, repeat this fifteen times. Total number of stitches will be sixty, साठ टाके होतील आपले. हा मधला भाग पूर्ण झाला आहे. हा दोरा कापून घ्या आणि नंतर आपण पुढचे दोन राऊंड केशरीनी करणार आहे. हे पूर्ण झाल्यावर आता केशरी रंग जोडू आपण. कुठल्याही एका टाक्यामध्ये जोडला तरी चालेल. एका टाक्यात आपण हा ऑरेंज कलरचा दोरा जोडला. आता इथे आपल्याला थ्री डी सी टॉक करायचा आहे, म्हणजे तीन इनकम्प्लीट डबल क्रोशे. तर पहिला डबल क्रोशे जरी इनकम्प्लीट असला तरी तीन चेन केल्या मी इथे. दुसरा इनकम्प्लीट डबल क्रोशे त्याच टाक्यात, त्याच टाक्यात तिसरा इनकम्प्लीट डबल क्रोशे.
तिन्ही इनकम्प्लीट केले, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढला. थ्री डी सी टॉक झाला हा. एक चेन करून हे फिक्स केलं आणि शिवाय एक चेन केली, मग खालचा एक टाका सोडला. पहा इथे विणलाय, हा टाका सोडायचा आणि पुढच्या टाक्यात पुन्हा तसंच three D C tog, incomplete double crochet one, incomplete double crochet two, incomplete double crochet one, incomplete double crochet two. केशरी दोरामध्ये आला होता म्हणून मी पुन्हा केलं, आणि इनकम्प्लीट डबल क्रोशे थ्री. तीन इनकम्प्लीटचे तीन टाके आणि एक आधीचा, असे चार एक टाके. दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं, एक चेन करून घट्ट केला हा थ्री डी सी टॉक आणि मग परत एक चेन केली, एक टाका सोडला आणि पुढच्या टाक्यात पुन्हा हेच. म्हणजे आपण दोन दोन टाक्यात एकदा करत आहे म्हणून आपले साठ टाके आहेत, तर तीस वेळा तुमचं थ्री डी सी टॉक अशा पद्धतीने येणार. एक चेन फिक्स करायला आणि मध्ये एक चेन, परत एक टाका सोडून परत तसंच. हा राऊंड असा पूर्ण करा. Incomplete double crochet one, incomplete double crochet two, incomplete double crochet three. दोऱ्याचा वेढा घ्यायचा, सगळ्यातून काढायचा, एक चेन करून घट्ट करायचा आणि परत एक चेन, एक टाका सोडायचा पुढच्या टाक्यात. हा राऊंड पूर्ण झाला आहे पहा आपला. आणि तीस असे थ्री डी सी टॉकच्या कळ्या आलेल्या आहेत. दोन चेन केल्या मी शेवटच्या आणि पहिल्या थ्री डी सी टॉकच्या टॉपवर आपण ह्याला जोडून घेतलं. हा राऊंड पूर्ण झाला. आता शेवटचा राऊंड आपल्याला करायचा आहे आणि त्यासाठी आपण पुढच्या दोन चेनची जी गॅप आहे तिथे स्लिप स्टिच केली, एक चेन करा, एक हाफ डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, एक ट्रिबल. ट्रिबल म्हणजे दोन वेढे घेतले, आत टाकलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढला, चार टाके आहेत, चाराचे तीन, तीनाचे दोन, दोनाचा एक. एकाच गॅपमध्ये काय काय केलं आपण, एक हाफ डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, एक ट्रिबल, दोन चेनचा पिको म्हणून दोन चेन केल्या, पिकोसारखं जोडलं स्लिप स्टिचनी. आता पुढच्या गॅपमध्ये पुन्हा एक ट्रिबल, आता उलट्या क्रमाने दोन वेढ्यांचा खांब आधी, मग डबल क्रोशे, एक वेढा घेऊन तीनाचे दोन, दोनाचा एक, मग half double crochet. Half double crochet झाल्यावर त्याच गॅपमध्ये स्लिप स्टिच, मग पुढच्याही गॅपमध्ये स्लिप स्टिच आधी. ही एक पाकळी झाली. अशा आपल्या पंधरा पाकळ्या येतील, कारण दोन गॅप मिळून एक पाकळी केली आपण. तर या गॅपमध्ये पुन्हा एक हाफ डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन आत टाकला, तीन टाक्याले, तीनाचा एक, एक डबल क्रोशे, तीनाचे दोन, दोनाचा एक आणि एक ट्रिबल, दोन वेढ्यांचा खांब.
ट्रिबल झाल्यावर दोन चेनचा पिको, दोन चेन स्लिप स्टिचनी जोडा. परत पुढच्या गॅपमध्ये आधी एक ट्रिबल, दोन वेढ्यांचा खांब, नंतर एक डबल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे आणि हाफ डबल क्रोशे झाला की त्याच गॅपमध्ये स्लिप स्टिचनी जोडायचं. म्हणजे अशी आपली दुसरी पाकळी तयार झाली. पुढची पाकळी करण्यासाठी पुढच्या गॅपमध्ये आधी स्लिप स्टिच करायची आणि मग एक हाफ डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, एक ट्रिबल, एक हाफ डबल क्रोशे झाला, एक डबल क्रोशे आणि त्याच गॅपमध्ये एक ट्रिबल. इतकं झालं की दोन चेनचा पिको, दोन चेन स्लिप स्टिच आणि मग पुढच्या गॅपमध्ये उलट्या क्रमाने म्हणजे आधी ट्रिबल, मग डबल क्रोशे आणि मग हाफ डबल क्रोशे. ट्रिबल झाला, डबल क्रोशे, आता हाफ डबल क्रोशे आणि शेवटी स्लिप स्टिच. मग पुढच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच आणि चौथी पाकळी सुरू. तर अशा पद्धतीने पंधरा पाकळ्या येतील, त्या पूर्ण करून घ्या, मग मी दाखवते. हा राऊंड पूर्ण झाला आपला. शेवटच्या आता मी हाफ डबल क्रोशे आणि स्लिप स्टिच केली आहे त्या गॅपमध्ये. आता पुढची स्लिप स्टिच पुढच्या गॅपमध्ये करायची असते, तर तेच ऑलरेडी केलेली आहे ती पाकळी, तर आता सुई काढून घ्या त्यातून आणि पुढच्या पाकळीच्या गॅपमध्ये हा दोरा आपण काढून घेऊ पाठीमागे बॅक साईडला. आणि आता दोरा कापून गाठ मारून घ्या. इथे दोरा कापून बॅक साईडलाच आपण याची गाठ मारून घेऊ. आता हे सगळे दोरे हाईड करून घ्या आपापले. बघा इतकं सुंदर आपलं Tea coaster सूर्यफुलासारखं छान दिसतं असं तयार झालं आहे. तर असे दोन किंवा चार जेवढे तुम्हाला करायचे असतील तेवढे करा. आणि याच्यानंतर सेंटर पीस कसा करायचा ते आपण पाहू या टे टी सेटचं. तर सेंटर पीससाठी तुम्ही असं परत एक करून घ्या, म्हणजे चार करायचे असतील तर ते चार टी कोस्टरसाठी आणि एक एक्स्ट्रा असं पाचवं करा. दोन करायचे असतील तर दोन आणि एक तिसरं सेंटर पीससाठी. ते सेंटर पीससाठी आपण पुढचा राऊंड आता या रंगाने करू. तर स्लिप not करून घ्या आणि दोन चेनचे जो पिकोची जागा आहे तिथे आपण हा रंग जोडून घेऊ. चेन टू पिको जो केला आहे आपण इथे नवीन कलर जोडून घेऊ आपण आणि तिथे एक चेन आणि सिंगल क्रोशे करा. Chain one single crochet one. आता पूर्ण राऊंड आपल्याला काय करायचं आहे तर सहा चेन सिंगल क्रोशे, एक दोन तीन चार पाच सहा, सहा चेन पुढच्या पिकोमध्ये सिंगल क्रोशे.
पुन्हा सहा chain, one two three four five six, परत पुढच्या दोन चेनच्या पिकोमध्ये सिंगल क्रोशे. तर असा हा राऊंड पूर्ण करा. सहा चेन एक सिंगल क्रोशे, सहा चेन एक सिंगल क्रोशे, सहा चेन एक सिंगल क्रोशे. हा राऊंड झाला आपला. शेवटच्या सहा चेन केल्या मी, हा सिंगल क्रोशे केलेलाच होता इथे, त्यामुळे इथे फक्त आपण स्लिप स्टिचनी जोडतोय. आता स्लिप स्टिच करून या गॅपमध्ये घ्या सुई आणि प्रत्येक गॅपमध्ये सात सात डबल क्रोशे करा. Double crochet one means three chain, double crochet two, अशा सात सात डबल क्रोशे प्रत्येक गॅपमध्ये करा. तीन चार, गॅपमध्ये सात डबल क्रोशे करून झाले सहा चेनच्या गॅपमध्ये की हा जो सिंगल क्रोशे केला आहे यावर एक डबल क्रोशे करा. पुन्हा या गॅपमध्ये सात single crochet sorry double crochet one two, सहा चेनच्या गॅपमध्ये सात डबल क्रोशे आणि सिंगल क्रोशे जो आहे शेवटी टोकावर केलेला तिथे एक डबल क्रोशे, असे प्रत्येक गॅपमध्ये आठ आठ येतील प्रत्येक खणात समजा. आणि पंधरा आहेत आपले तर पंधरा आठी असे एवढे टाके येतील एकशे वीस. तीन आणि तीन सहा, सात गॅपमध्ये झाले. सहा चेनच्या गॅपमध्ये सात डबल क्रोशे आणि आठवा डबल क्रोशे या सिंगल क्रोशेवर. तर असा पूर्ण राऊंड करून घ्या. हा राऊंड पूर्ण झाला आहे आपला. सात डबल क्रोशे आपण गॅपमध्ये केले सहा चेनच्या आणि एक डबल क्रोशे सिंगल क्रोशेवर, तर हे सात झाले. आता हा शेवटचा डबल क्रोशे सिंगल क्रोशेवर करते मी आणि मग स्लिप स्टिचनी जोडून राऊंड पूर्ण करून घेऊ. पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. तर हा राऊंड झाल्यावरच दिसतं आपला. आता आपल्याला काय करायचं आहे की नुसती जाळी जाळी टाईपच विण घेणार आहे आपण, जास्त आता गजबज नाही. तर पहिला डबल क्रोशे करू आपण इथे तीन चेनचा, नंतर तीन चेन करू, वन टू थ्री चार, चार चेन करू आणि तीन टाके सोडू, एक दोन तीन आणि चौथ्या टाक्यावर पुन्हा डबल क्रोशे, परत चार chain, one two three four आणि तीन टाके सोडून एक दोन तीन सोडले आणि चौथा म्हणजे या सिंगल क्रोशेचा टाका येतो, यावर परत एक डबल क्रोशे. तर अशी आपली खिडक्या खिडक्यांची वीण येणार आहे. चार डबल क्रोशे तीन टाके सोडायचे, सॉरी <laughs> चार डबल क्रोशे नाही, चार चेन तीन टाके सोडायचे आणि चौथ्या टाक्यात डबल क्रोशे परत.
अशा टाईपचं. पुन्हा चार चेन, तीन टाके सोडून चौथ्या टाक्यात double crochet, chain four, skip three stitches, one two three and double crochet on the next. तर असं आपल्याला पूर्ण राऊंड करायचा आहे. राऊंड पूर्ण झाला आहे माझा आणि शेवटच्या चार चेन केल्या आहेत मी. आपण पहिल्या डबल क्रोशेशी जोडणार आहे आता, तर पहिला डबल क्रोशे तीन चेनचा होता म्हणून तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. आता हाच राऊंड परत रिपीट करा, म्हणजे पहिला डबल क्रोशेवर डबल क्रोशे, चार चेन, पुन्हा डबल क्रोशेवर डबल क्रोशे. तर पहिला डबल क्रोशे तीन चेनचा केला, या चार चेन केले नवीन आणि परत डबल क्रोशेवर डबल क्रोशे, पुन्हा चार chain, one two three four, double क्रोशेवर double crochet. आणि याच्या पुढचा राऊंड आपण काय करणार आहे, सेम असाच, फक्त चारच्या ऐवजी पाच चेन करू. Chain four, double crochet on double crochet stitch. हा झाला राऊंड. की याच्यानंतर काय करायचं, चेन फोर ज्या केल्या आहेत मध्ये त्याऐवजी चेन फाईव्ह, परत डबल क्रोशेवर डबल क्रोशे, असे दोन राऊंड करा पाचचे. चारचा हा कंप्लीट करा, एक डबल क्रोशे चार चेन, एक डबल क्रोशे चार चेन, यानंतर एक डबल क्रोशे पाच चेन, असे दोन राऊंड करा. मी खरं तुम्हाला तीन राऊंड अजून करून दाखवणार होती, पण हे असं वर आल्यावर मला वाटलं एकदा दाखवावं. चार चेनचा दुसरा राऊंड केल्यावर असं वर आल्यासारखं होईल, ताटलीसारखं दिसायला लागेल, पण त्यांनी काही प्रॉब्लेम येणार नाही. पुढचा राऊंड पाचचा केला की हे पूर्ण चाललं जाईल आणि असं जे झोल आल्यासारखं वाटतो आहे तो वाटणार नाही. तर पाचचे आता दोन राऊंड करते, म्हणजे एक डबल क्रोशे पाच चेन, एक डबल क्रोशे पाच चेन, असे दोन राऊंड करते आणि मग तुम्हाला दाखवते. पाच चेन एक डबल क्रोशे हे दोन राऊंड झाले आहेत आपले आणि परत ते तसंच दिसतंय वर आल्यासारखं, पण आता याच्या पुढचा राऊंड झाल्यावर अजिबात दिसणार नाही. शेवटच्या पाच चेन केल्या मी आणि आता याला पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचने आपण जोडून घेऊ. आता हा राऊंड आपल्याला डबल क्रोशेचा करायचा आहे पुढचा. तर पुढच्या राऊंडला आपण काय करू की प्रत्येक डबल क्रोशेवर डबल क्रोशे तर आहेच, म्हणून हा पहिला डबल क्रोशे तीन चेनचा करून घेतला आहे मी. आता एका पाच चेनच्या गॅपमध्ये पाच डबल क्रोशे आणि पुढच्या गॅपमध्ये सहा डबल क्रोशे असं करू आपण. One two three four five, पाच चेनच्या गॅपमध्ये पाच डबल क्रोशे केले. परत डबल क्रोशेवर एक डबल क्रोशे तो आहेच आणि पुढच्या पाच चेनच्या गॅपमध्ये सहा डबल क्रोशे करायचे. वन, कारण कन्सिस्टंटली सहा केले प्रत्येक गॅपमध्ये तर थोडे जास्त होतात टाके आणि मग झोल पडतो त्याचा, म्हणून एका गॅपमध्ये पाच, एका गॅपमध्ये सहा आणि प्रत्येक डबल क्रोशेवर डबल क्रोशे असा आपला राऊंड राहील. किती झाले या गॅपमध्ये, तीन आणि दोन पाच, सहा करायचे आहेत आपल्याला.
Double crochet six in chain five space and double crochet on double crochet stitch. Once double crochet on double crochet stitch, then double crochet five in chain five space, double crochet on double crochet stitch, double crochet six on double crochet in chain five space. आता पुन्हा पाच डबल क्रोशे, एक, दोन, तीन, चार, पाच. पाचच डबल क्रोशे केले आपण या गॅपमध्ये. डबल क्रोशेवर डबल क्रोशे करू पुढचा आणि पुढच्या गॅपमध्ये सहा डबल क्रोशे करू. एकदा पाच, एकदा सहा आणि प्रत्येक गॅपमध्ये आपलं प्रत्येक डबल क्रोशेवर डबल क्रोशे आहेच तो. तीन, चार, पाच, सहा. आणि असं केलं म्हणजे बरोबर प्लेन होईल तुमचा शेवटचा राऊंड आणि एकदम व्यवस्थित दिसेल. असं असा हा राऊंड करायचा आपल्याला. एका गॅपमध्ये पाच, पुढच्या गॅपमध्ये सहा, पुन्हा पाच, पुन्हा सहा आणि प्रत्येक डबल क्रोशेवर डबल क्रोशे. हा राऊंड झाला आहे आपला आणि किती छान दिसतंय बघा आता. आता आपण हे बंद करू आणि हा दोरासुद्धा कापून घेऊ. काय केलं आपण या राऊंडमध्ये, एकदा पाच चेनच्या गॅपमध्ये पाच डबल क्रोशे केले. डबल क्रोशेवर डबल क्रोशे आहेच प्रत्येक वेळेस आणि दुस पुढच्या पाच चेनच्या गॅपमध्ये सहा डबल क्रोशे केले. तर असं पाच सहा पाच सहा करत आपण पूर्ण राऊंड केला. प्रत्येक वेळेस डबल क्रोशेवर एक एक डबल क्रोशे आलेला आहे. तर अशाने आपले टाके झाले एकशे पंच्याण्णव. तर एकशे पंच्याण्णव टाके झालेले आहेत हे. आता शेवटचा राऊंड आपण पुन्हा केसरीनी करणार आहे. या स्लिप not करून घ्या आणि कुठल्याही एका टाक्यामध्ये आपण हा दोरा जोडून घेऊ. Chain one, single crochet in the same stitch, त्याच टाक्यात एक सिंगल क्रोशे केला. पुढच्याही तीन टाक्यांमध्ये सिंगल क्रोशे करा. वन, टू, हे तीन झाले सिंगल क्रोशे. पहिला केला होता आणि दोन म्हणजे तीन सिंगल क्रोशे झाले. आता तीन चेनचा पिको करा इथे, तीन चेन आणि पिको असा नेहमीसारखाच स्लिप स्टिचनी. परत तीन single crochet, one, two, three, पुन्हा तीन चेनचा पिको, वन टू थ्री, तीन चेन आणि स्लिप स्टिचनी पिको करायचा. परत तीन सिंगल क्रोशे, असा हा राऊंड पूर्ण करा. तीन सिंगल क्रोशे, तीन चेनचा पिको, तीन सिंगल क्रोशे, तीन चेनचा पिको, तीन सिंगल क्रोशे, तीन चेनचा picot, one two three, slip stitch.
तर असा आपण हा राऊंड पूर्ण करू. हा राऊंड पूर्ण झाला आहे आपला. आता आपण फक्त हा शेवटचा टाका पाठीमागच्या साईडला काढून घेऊ. रॉंग साईडने घ्या असंच. आणि हा जे पहिला टाका जो होता तिथे आपण सुई घातली आणि हा समोरचा टाका आपण पाठीमागे काढून घेऊ रॉंग साईडला. आता इथे गाठ मारा, दोरा कापून घेऊ आपण हा आणि गाठ मारून घेऊ. हे दोरे हाईड करून घेते मी आणि मग दाखवते. आपलं हे पूर्ण झालेलं आहे पहा सेंटर पीस आणि आपले चार टी कोस्टरसुद्धा पूर्ण झालेले आहेत. तर असा सुंदर आपला टी सेट आहे हा. मला वाटतं खूपच आवडला असेल तुम्हाला करायला. आवडला असेल तर नक्की थम्स दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.